yawal तहसील कार्यालयासह शहरात विविध ठिकाणी खासदार रक्षाताई खडसे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या निधीतून एकशे तीस ठिकाणी हाय मास्ट लॅम्प बसवण्याचे काम सुरू झाले आहे. शहरातील विस्तारित भाग तसेच वर्दळ असणाऱ्या चौकात जागा निश्चित करून सदरील हायमास्ट लॅम्प बसवले जात आहे. या हायमास्ट लॅम्प बसवायला सुरुवात yawal येथील तहसील कार्यालयाच्या आवारात दिनांक दहा February शनिवार रोजी दुपारी एक वाजेपासून करण्यात आली आहे व शहरात विविध भागात आता हायमास्ट लॅम्प बसवण्यात येणार आहेत. yawal शहरातील तहसील कार्यालयाच्या आवारात तसेच शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या वर्दळाच्या ठिकाणी आणि विस्तारित भागातील वस्त्यांमध्ये ज्या ठिकाणी नगरपालिकेचे पथदिवे नाही अशा ठिकाणी हायमास्ट लॅम्प बसवण्यात यावे अशी मागणी होती. तेव्हा नागरिकांची मागणी लक्षात घेता खासदार रक्षाताई खडसे यांच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या निधीतून हायमास्ट मंजूर करण्यात आले व निधी उपलब्ध झाल्यानंतर शहरात तहसील कार्यालयाच्या आवारात दोन ठिकाणी आणि शहरात विविध भागात एकशे अठ्ठावीस ठिकाणी असे एकूण एकशे तीस ठिकाणी हायमास्ट लॅम्प बसवण्याला सुरुवात शनिवारपासून करण्यात आली. यापूर्वी स्थळ निश्चित करण्यात आले होते व तेथे फाउंडेशन उभारण्यात आले व उभारलेल्या फाउंडेशनवर आता खांब बसवण्यात येत आहे. प्रत्येक खांबावर चार बाजूने एल ई डी पथदिवे लावले जात आहे. तेव्हा शहरात एकशे तीस एल ई डी हायमास्ट उभे राहत शहरातील अंधार दूर होईल आणि शहराच्या सुशोभीकरण करण्याला मदत होणार आहे.
ते सर होते, शिपाई होता, चार चार मॅडम होत्या स्वतः. मॅडमांनी सांगलं डायरेक्ट. मॅडम म्हटलं.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक.
प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.